श्रीकांत तुम्ही सगळेजण बघताय म्हणजे ज्या पी एन पाटील साहेबांनी काँग्रेसबरोबरची एक निष्ठता एवढी दाखवली की मला वाटते राजीव गांधींचा पुतळा कोल्हापूरमध्ये उभा राहिला पाहिजे हा आग्रह धरणारा माणूस पी एन साहेब मला वाटते राजीव गांधींच्या नावानं एक सुदगिरणी मला काढली पाहिजे ह्या व्यवस्थेमध्ये स्वतःचं सगळं राजकीय पुण्याही वापरणारा पी एन साहेब राजीव गांधींच्या प्रत्येक जयंतीला मला वाटते सद्भावना दौड काढणारा माणूस पी एन साहेब आणि ह्या पी एन साहेबाच्या वाटेला काय आलं कधीतरी ह्या प्रश्नाचं उत्तर आता तू काँग्रेसमध्ये काम केलेस म्हणून मला विचार असं वाटते किंवा अजून काही आमची महान मंडळी काँग्रेसच्या प्रेमामध्ये पन्हाळा तालुक्यातली आहे त्याला सांगावं असं सा वाटते की त्याच्या वाटेला नेमकं काय आलं का राहुल पाटलांनी काँग्रेस सोडली येवलूतच्या ह्या व्यासपीठावरनं जर त्याचं विश्लेषण करायचं म्हटलं तर मी सांगेन की एवढूच मदतनं आपण सगळ्यांनी आमचा प्रकाश देसाई या ठिकाणी आहे कुंभीला पॅनेल प्रकाश तुम्ही मला करायला लावलं मला तुम्ही सगळ्यांनी सांगितलं आपण कुंभीला ताकदीनं लढायचं कार्यकर्त्यासाठी काय पण करायचं ही माझी भूमिका असताना प्रत्येक इलेक्शनला मी कुंभीमध्ये नरकेंच्या विरोधात लढलो आणि कुंभीला बंटीपाटलांनी मदत कुणाला केली हो गगनबावड्यातली अडीच तीन हजार मतं दक्षिणमध्ये कुणी नोंदवली हो। सगळ्या पराभवाचं कारण कोण झालं आणि आज हे सगळं घडताना आपण बघतोय काही मंडळी आज काँग्रेसमधनं राष्ट्रवादीपर्यंतचा केलेला प्रवास आपण अनुभवतोय आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अजून पन्हाळा तालुक्यातल्या तुमच्या माझ्या काही लोकांना वाटते कुणाला काँग्रेसमध्ये राहावं वाटते कुणाला राष्ट्रवादीमध्ये राहावं असं वाटते आणि त्याच्यापेक्षा आश्चर्य काही महाभाग असे आहेत की ज्यांना आता शिवसेनेकडे जाऊसं वाटतं आहे म्हणजे हे कुठलं पन्हाळा तालुक्यातलं विदारक चित्र आज आपण अनुभवतो आहे